येत आहे का नीट?
हा बरोबर आहे बरोबर आहे, चाल तू पुढून वळव.
बरोबर आहे ना? हा वळवलं वळवलं.
पाऊसच लय झालाय ग.
हा ना,
सरळ घे सरळ घे
हा हा हा
सरळ घे. मालक आल्यावर लय बोंबलल बर का.
हा ना बाबा, तुमचं काय जात आहे तुम्हाला बोलायला?
एवढ्या मोल्या मागाचा ट्रॅक्टर घेतलाय, काम लागले.
होत आहे का नीट? नीट होत ते बघा.
हा काम लागले पाहिजे नीट पण जरा वाकडं तिकडं नको ना फणू.
हा होत आहे ना. ओ
अगं थोडं वाकडं तिकडच झालंय ग.
जाऊ दे, काय करताय त्यांना तवा.
काय कळतंय म्हणजे ते जर आलं तर लय बोंबलल लय भांडल माहिती का ते. पहिलंच काम घेतलं एक तर मी माहिती का तो भरोशावर.
हा तुम्ही सगळं माझ्या भरोश्यावर करा.
हा मला म्हणली मला ट्रॅक्टर येतोय, मला फांता येतोय, नांगरता येतोय म्हणून ट्रॅक्टर घेतला तो आता.
अहो नका बडबड करू,
अरे बडबड करू नको तर काय करू, ट्रॅक्टर वाकडा तिकडे काय चाललंय तो.
शांत बसा बरं तुम्ही, नाही तर जा उतरून.
हा
उतरा,
मी घेतो उतरून, येऊ दे मालक मग कळल तुला काय.
घ्या उतरून, उतरा. अहो तुम्ही खरंच उतरले, काय माणूस आहे.
नीट चालव पाय पुढं. अरे ट्रॅक्टर कुठं चाललाय?
अहो बस शांत.
बायकोला ट्रॅक्टर घेऊन पस्तावा झालाय मला असं वाटू राहिलंय बर का.
या माणसाला तर बडबड केल्याशिवाय काय होत नाही.
अरे ट्रॅक्टर पुढं पाय ना कुठं चाललाय. अरे डिझेल, अरे डिझेल असं कुठे वाकडं तिकडे चा, चालून ते डिझेल जाईल संपून.
चालवा तुम्ही, या चालवा तुम्ही.
मला ट्रॅक्टर येत नाही त्यामुळे मी ट्रॅक्टर घेतलाय.
मग एवढं केलं ना मी,
अरे केलं म्हणजे असं फणीत आहे का तो? जर मालक आला ना मा धिंगाणा घालील, मा भोवती ना कर घालील तो.
मग कसा फणी त्या स्वतःला तर येत नाही काही, इथं मी करते तर मला करू दे ना नीट.
अगं तू मला काय म्हणली, मला ट्रॅक्टर घेऊन द्या मी सगळं करीन बराबर म्हणे.
अहो मग तिकडचं अहो ही जागा चांगली नाही वाटतं,
काची चांगली नाही आता त्याच्यामध्ये किती पाऊस झालाय त्याच्यामध्ये.
लय चिखल चिखल म्हणून अटकते वाटतं.
मग तू ट्रॅक्टर नीट चालव ना. तू असाच कधी असा वळविती कधी असा वळविती. हा मापात चालव ना ट्रॅक्टर.
तुम्ही बसले म्हणून घोळ झाला, तुम्ही नका बसू.
मी खाली उतारलोय ना आता, नीट चालव ट्रॅक्टर. ते मालक आले वाटते इकडे, थांब आता.
तुम्हीच बोला बरं का, काय बोलायचं मी नाही बोलत काय, तुम्हीच बोला.
मी नाही बोलणार, तूच बोल. मला एक तर ट्रॅक्टर चालवता येत नाही म्हणून मी बसलो नाही ट्रॅक्टरवर.
नाही नाही आले ते शांत बस, ते आले.
तुला म्हणलो किती वेळा, तुला चार वेळा मी म्हणलो मला ट्रॅक्टर शिकव, मला ट्रॅक्टर शिकव.
हो किती सोपं आहे, तुम्हाला दहा वेळा शिकवलं, चार वेळा तुम्ही म्हणले, पण मी तुम्हाला दहा वेळा शिकवलं का नाही?
अरे पण मला अजून प- पूर्ण ट्रॅक्टर चालवता येत नाही नीट.
अरे बाई कोणी फणलंय असं?
अहो यांनी म्हणलं.
मालक तुम्ही टेन्शन घेऊ नका मालक, माई बायको लय हुशार आहे.
काय दादा, अरे तुझी बायको हुशार आहे, पण तू माझ्या वावराची नुकसान करून ठेवली ना दादा.
अहो दादा काही नुकसान होत नाही, तुम्ही शांत राहा.
अरे बाई त्याच्यात काहीच पिकणार नाही असं निभार करून ठेवल्यानंतर. तर तुम्हाला पैसे द्यायचे, तुम्ही फुकट थोडंच करता.
अहो
अहो चा दो, दोन नाही ना, दोन तीन पाळ्या आहे ना जास्त फणी तुम्ही
हा
अरे दादा निभार होऊन गेल्यानंतर म्हणून काय उपयोग आहे?
नाही नाही
निबार काच होतंय.
अरे दादा तू बघ ना इथं हे काय केलंय, असं कुठं पण येत असतंय का?
अहो ते कसं आहे माहिती का, वावरामध्ये ना पाऊस जास्त झालाय तुमच्या, ढगफुटी झाली वाटतं तुमच्या इथं.
अं, हा, पाऊस पाऊस झाला पण मग तू थांबून घ्यायचं ना बाबा. तू माझ्यावर सगळे नुकसान करून ठेवली ना. तिकडे तो शेजारच्याचा बांध सुद्धा फोडून ठेवला तू बघ.
आता तुम
हा हा
बांध कुठं फोडला बाबा?
तुला तरी म्हणलो तो त्या बांधाला धक्का नको लावू, मागाशीच म्हणलो होतो ना.
बघ बरं बांध. हा
अहो मी नाही लाव धक्का लावला, ते पहिलेच होत.
अरे भाऊबंद भाऊबंद रायवळ आहे माझे, काय करून उठतील तपास, पोलीस केस करतील माझ्यावर.
अहो नाही नाही काय नाही, आम्ही तिथं पावडं बिवडं आणून तो मी देतो
हा
अरे तू जवळचा माणूस म्हणून मी तुला सांगत राहतो, तू असं करून ठेवलं.
बुजून जरा बांध.
तुझ्या बायकोला तू तुझ्या घरच्या वावरात शिकव ना दादा, असं काय करतो?
अहो तुम्ही तिच्या तोंडावर नका ना बोलू, तिला भांड कुदळ आहे माय बायको.
अरे भांडपण माझी नुकसान करून ठेवली ना तुम्ही.
अहो काय नुकसान केली तुमची दादा आम्ही?
अरे बाई ते बघ बरं तिकडं कसं झालं, कसं सगळं तोडून ठेवलं ना तू.
अहो तुमचं वावरच नाही धडाचं, त्याला आम्ही काय करू?
का अरे अरे मधू तू ट्रॅक्टर घेतला, मला वाटलं तू व्यवस्थित करशील, तू सर्व वावराचा नाश घालून ठेवलाय. मी माझ्या पहिला ट्रॅक्टरवाला सांगितलं असता, त्याने व्यवस्थित केलं असतं दादा.
अहो पण तुमच्या पहिला ट्रॅक्टरवाला किती पैसे घेतो माहिती आहे ना?
अरे दादा घेतो, पण मग त्या ट्रॅक्टरवाल्यापेक्षा मी तुला डिझेल जास्त टाकून दिलं ना.
किती डिझेल टाकले तुम्ही?
मी तुला हजार रुपये डिझेल टाकून दिलं आणि ट्रॅक्टरवाला तो सहाशे आणि पाचशेच रुपये घेतो दादा.
अहो तुम्हाला आहे ना त्याच्यापेक्षा कमी भावात करून देतोय म्हणून तुम्ही मला सांगितलंय.
अरे दादा पण तू नुकसान करून ठेवली ना ते, आता ते जिथं सहाशे देते तर मला पंधराशे रुपये लागून जातील ना रिपेअर करायला परत.
बरं काय बरं काय वावराची काय नुकसान झाले मला सांगा.
अहो सर्व तोडून ठेवलं दादा तू वावर. तुला तुझ्या बायकोला ट्रॅक्टर शिकवायचा, तू घरी शिकव तुझ्या वावरात.
अहो मला येतो चालवता मग.
अहो ती एक्सपर्ट ट्रॅक्टर चालवायला.
अरे काय एक्सपर्ट आहे, सर्व नुकसान करून ठेवली ना, काय एक्सपर्ट बघ बरं.
अहो यांचं यांचं वावरच नाही अहो चांगलं.
तुम्ही ना काय,
हा का वावर चांगलं नाही बाई, काय बोलवती वावर चांगलं नाही.
अहो पण तुमच्या इथं काल ढगफुटी झाली ना तुमच्या वावरात.
मग
ढगफुटी झाली पण मग थांबून घ्यायचं ना दादा. तो मला सांगा तुमच्या वावरात ट्रॅक्टर चालणार नाही, तू तुझ्या बायकोला बसून दिलं कुशाल.
अहो तुम्ही नाही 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 तुम्ही मला सकाळीच पहाटे फोन केलाय बाबा आजच्या आज लवकर.
आता मला याच्या उद्यामध्ये तांबाट्याला बेड पाडायचे कसं काय पाडणार सांग बरं.
पहा बरं आता तुम्ही आता असंही म्हणते उद्या टमाट्याला बेड पाडायचे.
हा अरे मग त्याच्यामुळेच फण येत होतो ना दादा मी. ये
नाही नाही आता तुम्ही काय म्हणले लवकर झालं पाहिजे म्हणून तू लवकर ये आणि लवकर फणून घे.
लवकर लवकर पण तू सर्व नुकसान करून ठेवली काय ते. आता लवकरला काय उपयोग, आता आठ दिवस वावर तयार होणार नाहीये. परत आता तुला डिझेल टाकून द्यायचं, दुसरा ट्रॅक्टरवाला बोला त्याच्याकडून परत रिपेअर करून घ्यायचं.
नाही नाही तुम्ही डिझेल काही टाकून नका देऊ, माही मी टाकून घे.
अरे नाही पण मग ते बरोबर वाटत नाही ना मला. आता तू नवीन ट्रॅक्टर घेतला, म्हटलं हाय बा जोडीदार जवळचा करेल व्यवस्थित, पण तू तर उलट नुकसान करून ठेवली माझीवाली.
अहो योगेश दादा पहिल्यांदा ट्रॅक्टर घेतलाय, माय बायको आता एवढी शिकली.
हा
हा ऐका तुम्हाला तर माहिती आहे ना, अहो अमेरिकेला होती शिकायला ती पहिले.
हा शिकली पण. हा आपण तिला ते पुस्तकातलं ज्ञान इथं काय येतं शेतामध्ये तिला?
नाही नाही पण मग तिची इच्छा होती ना हो.
इच्छा पण मग आता इच्छेनं सर्व नुकसान करून ठेवली ना माझी तुझ्या इच्छेनं.
अहो आमच्या पुस्तकात असंच सांगितलेलं आहे.
अरे बाई पुस्तकाला काय करते इथं, हे वेगळं पुस्तकातलं वेगळं. आ बघ बरं तू कशी नुकसान करून ठेवली.
नाही आम्ही देतो नीट करून.
मग करा तुम्ही तुझं कसं होतं बघा, नीट करून द्या, नाही तर काय मला परत हायच उद्या दुसरा ट्रॅक्टरवाला बोलावं लागेल. माझा पहिला ट्रॅक्टरवाला इतका भारी होता का त्याच्या पाहायला सुद्धा यायची गरज नव्हती.
अहो तुम्ही काळजी करू नका, पहिल्यांदा पहिल्यांदा असंच होतंय, चुकत आहे थोडंफार, समजून घ्या.
हा का आता हे रिपेअर होईल का दादा? पावसाचा टाइम आहे, ते एकदा बिघडलं ते बिघडलं.
मी ना तुम्हाला रिपेअर करून देतो, तुम्ही ना टेन्शन घेऊ
नाही नाही हा
अरे तू तुझ्या बायकोला खाली उतरव आणि तू स्वतः चालव बघ बरं कस काय जमतं का नाही पाय बरं.
नका. अहो योगेश भाऊ, मला ट्रॅक्टर जर चालवता आला असता तर मीच बसलो असतो, तिला घरी बसवलं असतं ना मी.
मग तुम्ही दोघं अडाणी का?
दोघे अडण नाही
अरे मग तुम्ही ड्रायव्हर ठेवा ना आठ दिवस.
नाही मला येतो.
नाही नाही ती मला म्हणली माय बापाची तर मी रोज ट्रॅक्टर चालवायचे, फाणायला जायचे.
हा. अरे पण मग तुझ्या आई बापान तुला असं ट्रॅक्टर शिकवला का बाई? बघ बर सर्व नुकसान करून ठेवली दुसऱ्याची.
हे आता ती काय विचारते, उत्तर दे तू.
आता तू उत्तर दे, तू बसलेली ट्रॅक्टरवर तूच नुकसान केली.
मी मी बोलायला गेलो का तुला आहे ना असं ठसत, तू उत्तर दे आता काय.
तुम्ही माझ्या मागं होते ना म्हणून सगळं काम बिघडलं माझं. तुम्हाला म्हणले होते नका बसू.
मी याच्या उभं राहिलो म्हणून, याच्या उभं राहिलो म्हणून.
हा याच्यावर उभं राहिले म्हणून ते वाकडा वाकडा चालला होता.
अरे तुम्ही दोघं माझ्यामुळे भांडण नका करू, याचं काय करायचं ते ठरवा आता.
देतो दादा आम्ही नीट करून, वाटलं असं दोन एकशे रुपये कमी द्या, जाऊ द्या.
हा तुम्ही काय नीट करणार आहे? नाही तर मला तुमची केस पाटलाकडे न्यावं लागेल.
हो केस बीस एवढ्या एवढ्या गोष्टीवर
हा
हा मग सर्व तुम्ही नुकसान करून बांध फोडून ठेवला तो शेजारचा वावरवाला, माझ्यावर पोलीस केस करणार नाही का?
अहो तो दादा बांध पहिलेच फुटलेला होता.
हा कसं फुटलेला आहे तो, आता फुटलेला आहे ताजा, त्यांनी बघितलं तो म्हणशील तुमच्या ट्रॅक्टरवर तूच फोडायला सांगितलं म्हणशील.
नाही नाही तुम्ही ते
त्यांनी केस केलं मी तुमचं नाव पुढे करी बुवा, यांनीच फोडला म्हणून.
नाही नाही ते पावड्यान द्या नीट करून तेवढं बांध.
हा पावड्या कुठं नीट होत असतो बांध.
तुम्ही काही काळजी करू नका, तू बांध आहे ना मी नीट करून देतो.
हा
हा
हा घ्या पावडं द्या बघून नीट करून सावरून सावरून द्या परत.
अहो पहिले येऊ दे ना फाणायचं,
एवढं
हे फणायचं राहिलं चालेल ते पहिलं नीट करा. तो आल्यानंतर केस केल्यावर मी पहिलं तुमचं नाव पुढं करील, तुम्ही या जेलमध्ये मी जेलमध्ये.
अयो आता
तू ना खाली उतरा.
बरं आता नवीन कायदा तुम्हाला माहित नाही का? ट्रॅक्टरवाले पहिली केस होती कोणी फोडला त्याच्यावर.
कधीपासून
मग आता दोन महिन्यापासून नवीन कायदा निघाला ना, बांध फोडल्यानंतर
काही कायदे काढते लोक.
अय
पहिले ट्रॅक्टरवाले तरी त्या.
हा
तुला त्याच्यामुळे सांगतोय रोज आहे ना पेपर वाचित जाय.
मग
नाही नाही तुम्ही बरोबर सांगते, आता मी वाचन.
तू नाही नाही तर एकतर आहे ना ट्रॅक्टर चालू नको बाई.
अरे
असं कस काय नाही मी
तू ना
ते पेपर
चालवून
तू ना काय
वाचा जाऊ, याचं काय करायचं पहिलं सांगा. आता तो मालक यायच्या ते क्लिअर करावं लागेल.
अहो देत हे बाबा काय ऐकून घे ना.
तुम्ही थांबा ना हो, थोडं शांत थांबा ना, राहा ना जरा.
बरं काय करा तुम्ही ठरव, मी शांत राहा पाच मिनिटात.
हा हा तू ना तुला जर चालवता येत नाही ना तू खाली उतर, ह्या ट्रॅक्टर विकून टाकी तो मर्दी, डोक्याला तापच नको.
नाही हो नाही नाही
उद्या जर तो बांध कोरला लोकाचा आणि आपल्या दोघांवर जर केस टाकले म्हणजे बसा खडी फोडायला जा तिकडं.
तुम्ही जा, मी राहीन घरी, पण मी ट्रॅक्टर नाही विकणार, मग चालवणार मी ट्रॅक्टर.
मग काय करा ठरव, मी ना बाहेर जाऊन बसतो, तुम्हाला काय दोघांना काय करायचं करा. पोलीस आल्यानंतर मी तुमचं पहिलं नाव सांगून देईल बुवा, हे ट्रॅक्टरवालक हे ट्रॅक्टर चालवणार आहे आणि ते पा काय मी चाललो बाहेर निघून साईडला.
ते राहू द्या, बांध नीट करा तुम्ही, बांध नीट करा, जा घ्या पावडं ते बांध नीट करा.
हा
गेले योगेश भाऊ.
ते बांध नीट करा पहिले.
मी करून घेतो त्या माणसाला. मी आधी ना मस्त एक क्वार्टर पाहिजे नादी गुदी लावितो त्याला.
हा.
तू आता मस्त पैकी फणून घे व्यवस्थित.
हा.
हे वावर नीट करून दे व्यवस्थित.
हा.
वाकडे तिकडं नको चालू जरा.
नाही नाही.
आख डिझेल संपून जायचं इथंच. तिकडे फिरव चावी. येतो बर का, नीट पण.
जा.
हा नीट चालव.
हा हा.
सरळ घे सरळ.
हा.
सरळ फिरव.
जा.